रामजी बराच काळ फोटोकडे बघत राहिले. फोटोमध्ये कांता हसत होती, जशी आयुष्यभर होती, शांत, सहनशील आणि खऱ्या मनाने सर्वांची काळजी घेणारी. रामजींनी कांताच्या फोटोसमोर हात जोडले आणि हळू आवाजातच म्हणाले, कांता, तू गेलीस पण तुझ्या नसण्याने माझं काय झालंय हे पाहून थरथर कापली असतीस. तुझी मुले अजूनही तशीच आहेत बरं का. त्यांच्या बायका गुलाम असतात. जे जे सांगतील तेच करतात. त्यांना काय वडील जगतायत की मरतायत याची काही पर्वाच नसते. कुठलीही चौकशी नाही, कुठलीही बातमी नाही, कुठलंही प्रेम नाही. रामजींचा आवाज दाटून आला. डोळे ओले झाले आणि ओठ थरथरायला लागले होते. काही क्षण गप्पच बसले, पण त्यांच्या डोळ्यातून अश्रू पडू लागले. मग त्यांनी कसं तरी स्वतःला सांभाळलं. मग कांताच्या फोटोकडे पाहून हळूच म्हणाले, पण तू काळजी करू नकोस. तू माझ्याकडून घेतलेलं वचन मी नक्कीच पूर्ण करेन. आणि आता असं वाटतं की लवकरच मी तुझ्याकडे येणार आहे. मग आपण बऱ्याच वेळ एकत्र बसून गप्पा मारू शकतो, जसं आधी मारायचं तसं. तो हळूच खुर्चीवर बसला. मग अचानक त्याला जोरात खोकला आला. त्याने जवळच ठेवलेल्या पाण्याच्या ग्लासकडे पाहिलं, पण असं वाटत होतं की उठायची ताकद त्याच्यात उरली नव्हती. तिथे आजूबाजूला कोणीच नव्हतं. फक्त एक हसणारा फोटो होता आणि एक म्हातारा बाप जो पूर्ण ओझ्याखाली तुटून पडलेला होता. बाजूला स्वयंपाकघरात अर्चना हलवा बनवत होती. ड्रॉइंग रूममध्ये कपिल ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता. पण त्याने स्वयंपाकघराकडे पाहून म्हटलं, अरे अर्चना, आज वडिलांना सरकारी रुग्णालयात घेऊन जाशील का? आणि त्यांना औषध दे. तुला माहिती आहे का, काल शेजारी गीता काकू भेटल्या होत्या. त्या म्हणत होत्या की तू तुझ्या वडिलांसाठी औषध का आणून देत नाहीस? ते सतत खोकत असतात. मग अर्चनानेही वर न पाहता विचारलं, मग तू काय म्हणालास? कपिल हसतच म्हणाला, मी त्यांना चांगल्या प्रकारे समजावले. मी म्हटलं की तुम्हाला सगळं माहीत आहे असं वाटतं आमच्या घरचं, की आम्ही त्यांना औषध देतो की नाही. आमचं सोड, तुम्ही स्वतःच्या घराची काळजी घ्या, दुसऱ्यांच्या घराची नाही. आणि दुसऱ्यांच्या घरात डोकावणं जरा थांबवा. हे ऐकून हलक्या हाताने काजू घालत अर्चना म्हणाली, तू तर खूपच छान उत्तर दिलंस. आणि ऐक, हे औषध आणायला मला काही जमणार नाही. तू तुझ्या भावाला मनोजला सांग की तो घेऊन जा. मला आज माझ्या आईकडे जायचं आहे. अर्चनाने स्पष्ट नकार दिल्यानंतर कपिल नाश्ता करायला बसला. प्लेटमध्ये पराठे ठेवत असताना तिने घड्याळाकडे पाहिलं. त्यावेळी मनोजही खोलीत आला. टाय जुळवत म्हणाला, वहिनी, मला लवकर चहा द्या. आज ऑफिसमध्ये मीटिंग आहे आणि जर मी वेळेवर पोहोचलो नाही तर बॉसकडून पुन्हा मला ऐकावं लागेल. कपिलने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, मी तर विचार करत होतो की आज तुला रजा घ्यायला लावेल सांगायचं आणि बाबांना हॉस्पिटलला घेऊन जायला सांगेल. पण जर तू लवकर जायचं असं म्हणत असशील तर नीनाला सांग की ती त्यांना घेऊन जाईल. त्या क्षणी मागून नीनाचा आवाज आला, भैया, माझ्याकडून असं काही होणार नाही हा.
अपेक्षाही करू नका. सरकारी रुग्णालयाचं नाव ऐकून मला उलट्या होतात. त्यांची बोलणं ऐकून कपिलने काहीच न बोलता चहाचा शेवटचा घोट घेतला आणि खुर्चीवरून उठला. रामजी, जे रात्रीही नीट काही खाल्लं नव्हतं, हळूहळू त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि कपिलकडे पाहून हळू आवाजात म्हणाले, बाळा, काही खायला आहे का? सुनेला सांग मला पण काहीतरी खायला द्याय, खूप भूक लागली आहे. आवाजात थकवा नव्हता, तर एक आशा होती. पण कपिल काही बोलायच्या आधीच अर्चना स्वयंपाकघरातून बोलली, बाबा, थोडा काही सुगंध येऊ लागला की तुम्हाला लगेच भूक लागते का? कमाल आहे बाबा, पडद्यावर म्हातारपणीही तुमची जीभ इतकी खादाडी कशी असू शकते? थोडा वेळ घरात शांतता पसरली. रामजी जागेवरच उभे राहिले. त्यांनी मग कपिलकडे पाहिलं. कदाचित तो काहीतरी बोलेल, काही समजावून सांगेल किंवा सुनबाईला थांबवेल असं वाटलं. पण कपिलने आपल्या पत्नीला अडवण्याऐवजी स्वतःच्या वडिलांकडे पाहिलं आणि म्हणाला, बाबा, तुम्ही तुमच्या वयाचा तरी विचार करा आणि तुमच्या औषधांसाठी माझ्याकडे पैसे नाहीत.
पण कपिलने आपल्या पत्नीला अडवण्याऐवजी स्वतःच्या वडिलांकडे पाहिलं आणि म्हणाला, बाबा, तुम्ही तुमच्या वयाचा तरी विचार करा.
तुम्ही या वयात जितकं कमी खाल्लं तितकंच चांगलं, असं म्हणत त्याने लॅपटॉपची बॅग खांद्यावर टाकली, दार उघडलं आणि मागे वळून न पाहता बाहेर पडला.
तुमच्या औषधांसाठी माझ्याकडे पैसे नाहीत. तुम्ही या वयात जितकं कमी खाल्लंस तितकंच चांगलं, असं म्हणत त्याने लॅपटॉपची बॅग खांद्यावर टाकली, दार उघडलं आणि मागे वळून न पाहता बाहेर पडला.
मनोजनेही शांतपणे चहाचा 2-3 घोट घेतलं आणि काही बोलत न बोलता उठून निघून गेला.
मनोजनेही शांतपणे चहाचे 2-3 घोट घेतले आणि काही न बोलता उठून निघून गेला.
त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती, ना सहानुभूती.
त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती, ना सहानुभूती.
फक्त एक स्पष्ट संदेश दिसत होता.
फक्त एक स्पष्ट संदेश होता, माझ्याकडून काहीही अपेक्षा करू नकोस.
माझ्याकडून काहीही अपेक्षा करू नकोस. तर इकडे वडील तिथेच उभे राहिले होते.
तर इकडे वडील तिथेच उभे राहिले होते.
त्यांची नजर दाराकडे होती.
त्यांची नजर दाराकडे होती.
त्यांचा चेहरा पूर्णपणे उदास होता, पण हृदय त्या नात्याचा शोध घेत होतं, जे कदाचित या घरातून कुठेतरी उरलं नव्हतं.
त्यांचा चेहरा पूर्णपणे उदास होता. पण हृदय त्या नात्याचा शोध घेत होतं, जे कदाचित त्या घरात कुठेही उरलं नव्हतं.
त्या क्षणी अर्चना स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि तिच्या हातात एक प्लेट होती, ज्यात दोन सुक्या जळालेल्या चपात्या आणि काल रात्रीची उरलेली डाळ होती.
त्या क्षणी अर्चना स्वयंपाकघरातून बाहेर आली. तिच्या हातात एक प्लेट होती, ज्यात दोन सुक्या जळालेल्या चपात्या आणि काल रात्रीची उरलेली डाळ होती.
प्लेट देताना अर्चना म्हणाली, हे घ्या, काल रात्रीची उरलेली डाळ आणि चपात्या आहेत, काही खराब झालेलं नाही, हे तुम्ही खा.
प्लेट देताना अर्चना म्हणाली, हे घ्या, काल रात्रीची उरलेली डाळ आणि चपात्या आहेत, काही खराब झालेलं नाही, ते तुम्ही खा.
आता मी तुमच्यासाठी तवा लावणार नाही, असं म्हणत ती तिथून निघून गेली.
आता मी तुमच्यासाठी तवा लावणार नाही, असं म्हणत ती तिथून निघून गेली.
हे सगळं पाहून रामजींना काही आश्चर्य वाटलं नाही, कारण हे तर सगळं आता त्यांचं रोजचंच जीवन झालं होतं.
हे सगळं पाहून रामजींना काही आश्चर्य वाटलं नाही, कारण हे सगळं आता त्यांचं रोजचं जीवन झालं होतं.
अपमान, तिरस्कार आणि असभ्य वर्तन हेच आता त्यांचं जगणं झालं होतं.
अपमान, तिरस्कार आणि असभ्य वर्तन हेच आता त्यांचं जगणं झालं होतं. ते हळूच खुर्चीवर बसले.
ते हळूच खुर्चीवर बसले. थरथर हाताने ती चपाती उचलली आणि काल रात्रीच्या डाळीकडे पाहू लागले.
थरथर हाताने ती चपाती उचलली आणि काल रात्रीच्या डाळीकडे पाहू लागले.
पाहिलं तेव्हा त्यांना थोडा फटका बसला आणि समजलं की डाळ खराब झाली आहे.
पाहिलं तेव्हा त्यांना थोडा फटका बसला आणि समजलं की डाळ खराब झाली आहे.
पण भूक खूप लागली होती, म्हणून त्यांनी चपातीचे तुकडे करून डाळीत टाकायला सुरुवात केली.
पण भूक खूप लागली होती, म्हणून त्यांनी चपातीचे तुकडे करून डाळीत टाकायला सुरुवात केली.
मग ते तसंच खायला लागले.
मग ते तसंच खायला लागले. जणू भूक आता स्वाद मागत होती.
जणू भूक आता स्वाद मागत होती. फक्त पोट भरायचं होतं.
फक्त पोट भरायचं होतं.
चपातीचा प्रत्येक घास घशातून जाताना मनात एकच प्रश्न येत होता, का असंच होतं का म्हाताऱ्या आईवडिलांचंही असंच झालंय?
चपातीचा प्रत्येक घास घशातून जाताना मनात एकच प्रश्न येत होता, का असंच होतं का म्हाताऱ्या आईवडिलांचंही असंच झालंय?
तेव्हाच अर्चना परत आली आणि म्हणाली, ही पाण्याची बाटली इथे ठेवली आहे, आता मला त्रास देऊ नका.
तेव्हाच अर्चना परत आली आणि म्हणाली, ही पाण्याची बाटली इथे ठेवली आहे, आता मला त्रास देऊ नका.
आणि हो, तुम्ही ही प्लेट मला सिंकमध्ये घाणेरडी भांडी धुणं अजिबात आवडत नाही.
आणि हो, तुम्ही ही प्लेट मला सिंकमध्ये घाणेरडी भांडी धुणं अजिबात आवडत नाही.
मग ती वळून तिच्या खोलीत गेली.
मग ती वळून तिच्या खोलीत गेली.
ती गेल्यावर पुन्हा सगळीकडे शांतता पसरली.
ती गेल्यावर पुन्हा सगळीकडे शांतता पसरली.
एक म्हातारा बाप खुर्चीवर बसून थंडगार भाकरी खात होता आणि मनात विचार करत होता की त्याने खरंच आपल्या मुलांना वाढवताना चूक केली का?
एक म्हातारा बाप खुर्चीवर बसून थंडगार भाकरी खात आणि मनात विचार करत होता की त्याने खरंच आपल्या मुलांना वाढवताना चूक केली का?
जेवण संपल्यानंतर रामजीने थरथरत्या हातांनी प्लेट उचलली.
जेवण संपल्यानंतर रामजीने थरथरत्या हातांनी प्लेट उचलली.
त्यांची पावलं इतकी हळू चालत होती की असं वाटत होतं की शरीरात काहीच ताकद उरली नाहीये.
त्यांची पावलं इतकी हळूहळू चालत होते की असं वाटत होतं की शरीरात काहीच ताकद उरली नाहीये.
ते स्वयंपाकघरात गेले, प्लेट बेसिनमध्ये ठेवली आणि धुण्यास सुरुवात केली.
ते स्वयंपाकघरात गेले, प्लेट बेसिनमध्ये ठेवली आणि धुण्यास सुरुवात केली. पण आता त्यांच्या हातात पूर्वीसारखी ताकद नव्हती.
पण आत त्यांच्या हातात पूर्वीसारखी ताकद नव्हती.
पकड त्यांच्या हातातून सतत सुटत होती.
पकड त्यांच्या हातातून सतत सुटत होती.
प्लेट वारंवार घसरत होती.
प्लेट वारंवार घसरत होती. तरीही ते थरथरत्या हातांनी हळूहळू प्लेट आणि वाटी दोन्ही धुत होते आणि काळजीपूर्वक एका बाजूला ठेवले.
तरीही ती थरथरत्या हातांनी हळूहळू प्लेट आणि वाटी दोन्ही धुत होते आणि काळजीपूर्वक एका बाजूला ठेवत होते.
मग ते थकलेल्या पावलांनी हळूहळू त्यांच्या खोलीत परतले आणि खुर्चीवर बसले.
मग ते थकलेल्या पावलांनी हळूहळू त्यांच्या खोलीत परतले. खुर्चीवर बसले.
खुर्चीवर बसताच त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला.
खुर्चीवर बसताच त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला.
त्यांचे डोळे कुठेतरी दूर कुठेतरी पाहत होते.
त्यांचे डोळे कुठेतरी दूर कुठेतरी पाहत होते.
पण मनात फक्त एकच विचार फिरत होता, मी शेवटी कसं कांताची शेवटची इच्छा पूर्ण करेन?
पण मनात फक्त एकच विचार फिरत होता, मी शेवटी कसं कांताची शेवटची इच्छा पूर्ण करेन?
असा विचार करत करत त्यांचे डोळे जड झाले आणि त्यांना कळलेही नाही की ते कधी झोपी गेले.
असा विचार करत करत त्यांचे डोळे जड झाले आणि त्यांना कळलेही नाही की ते कधी झोपी गेले.
मित्रांनो, तुम्ही कदाचित असा विचार करत असाल की असं कोणाकडेही होत नाही असं वाटतं, पण खरं तर आपल्या सभोवतालच्या समाजात हजारो वृद्ध पालक आहेत ज्यांच्या स्वतःच्या मुलांनी त्यांना ओझे मानलं आहे.
मित्रांनो, तुम्ही कदाचित असा विचार करत असाल की असं कोणाकडेही होत नाही असं वाटतं, पण खरं तर आपल्या सभोवतालच्या समाजात हजारो वृद्ध पालक आहेत ज्यांच्या स्वतःच्या मुलांनी त्यांना ओझे मानलं आहे.
नाहीये एक मोफत लॉटरी जिचा फायदा त्यांना त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर मिळणार आहे.
नाहीये एक मोफत लॉटरी जिचा फायदा त्यांना त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतरच मिळणार आहे.
आणि या लोभी लोकांनी स्वतःच्या पालकांशी नोकरांपेक्षा वाईट वागणूक घेतली आहे.
आणि या लोभी लोकांनी स्वतःच्या पालकांशी नोकरांपेक्षा वाईट वागणूक दिली आहे.
रामजींनी आपलं संपूर्ण आयुष्य कुटुंब, मुलांची काळजी घेण्यात घालवलं.
रामजींनी आपलं संपूर्ण आयुष्य कुटुंब आणि मुलांची काळजी घेण्यात घालवलं.
त्यांनी त्यांच्या प्रत्येक इच्छा आणि स्वप्नाला तोंड दिलं. पण आज त्यांच्या दोन्ही मुलांशी त्यांना काहीही संबंध नाही.
त्यांनी त्यांच्या प्रत्येक इच्छा आणि स्वप्नाला तोंड दिलं. पण आज त्यांच्या दोन्ही मुलांशी त्यांना काहीही संबंध नाही.
मोठी सून अर्चना, तिचं वर्तन तुम्ही नक्कीच पाहिलं असेल.
मोठी सून अर्चना, तिचं वर्तन तुम्ही नक्कीच पाहिलं असेल.
आणि धाकटी सून नीना, ती तर या घरात असून सुद्धा नसल्यासारखी, घराचा भागच नव्हती.
आणि धाकटी सून नीना, ती तर या घरात असून सुद्धा या घराचा भागच नव्हती.
ती तिच्या खोलीतून कधी बाहेर येत नसे, कधी जेवण बनवत नसे आणि मग परत जाते याची कोणालाही माहितीच नसायची.
ती तिच्या खोलीतून कधी बाहेर येत नसे, कधी जेवण बनवत नसे आणि मग परत जाते याची कोणालाही माहितीच नसायची.
सूर्य मावळत होता. खिडकीतून येणाऱ्या सोनेरी किरणांनी खोली उजळून टाकली होती.
सूर्य मावळत होता. खिडकीतून येणाऱ्या सोनेरी किरणांनी खोली उजळून टाकली होती.
भिंतीवर एक हलकीशी उदासीनता पसरली होती. घड्याळात 4:30 वाजले होते.
भिंतीवर एक हलकीशी उदासीनता पसरली होती.
अचानक रामजींची झोप मोडली.
घड्याळात साडे वाजले होते.
त्यांनी डोळे उघडले आणि असं वाटलं जणू काही त्यांच्या मनातून कोणीतरी उतरलंय, उत्तर दिलंय.
अचानक रामजींची झोप मोडली. त्यांनी डोळे उघडले आणि असं वाटलं जणू काही त्यांच्या मनातून कोणीतरी उत्तर दिलंय.
मग कांताजींच्या फोटोकडे पाहू लागले आणि हलकंसं स्मितहास्य करत म्हणाले, धन्यवाद कांता.
मग ते कांताजींच्या फोटोकडे पाहू लागले आणि हलकंसं स्मितहास्य करत म्हणाले, धन्यवाद कांता.
जरी तू मला स्वप्नात सांगितलं असलं तरी आता मला काय करायचं ते सांगितल्याबद्दल खरंच आभार.
जरी तू मला स्वप्नात सांगितलं असलं तरी आता मला काय करायचंय ते सांगितल्याबद्दल खरंच आभार मानतो.
मित्रांनो, ते स्वप्न काय होतं? शेवटी कांताने स्वप्नात तिच्या पतीला कोणता मार्ग दाखवला?
मित्रांनो, ते स्वप्न काय होतं?
चला तर पाहूया.
शेवटी कांताने त्या स्वप्नात पतीला कोणता मार्ग दाखवला असेल?
दुसऱ्या दिवशी सकाळी खिडकीतून सूर्यप्रकाश आत येत होता.
चला तर पाहूया.
पण रामजींच्या खोलीत काही वेगळंच वातावरण होतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी खिडकीतून सूर्यप्रकाश आत येत होता, पण रामजींच्या खोलीत काही वेगळंच वातावरण होतं.
थकवा आणि सोबतच त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती.
थकवा आणि सोबतच त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती.
जणू काही डोळ्यात आगीचं तेज आलं होतं.
जणू काही डोळ्यात आगीचं तेज आलं होतं.
जसं मोठं ओझे उतरायची वेळ आली असावी. त्यांनी फोन उचलला आणि एक नंबर डायल केला.
जसं मोठं ओझे उतरायची वेळ आली असावी.
डायल केलेला नंबर लगेचच पलीकडून हॅलो आवाज आला.
त्यांनी फोन उचलला आणि एक नंबर डायल केला.
मग इकडून रामजी म्हणाले, हॅलो विनोद बाळा, तू घरी येशील का?
डायल केला आणि लगेचच पलीकडून हॅलो आवाज आला. मग इकडून रामजी म्हणाले, हॅलो विनोद बाळा, तू घरी येशील का?
एक महत्त्वाचं काम आहे. त्यांच्या आवाजात एक गंभीरपणा आणि आत्मीयता होती.
एक महत्त्वाचं काम आहे. त्यांच्या आवाजात एक गंभीरपणा आणि आत्मीयता होती.
विनोद हा त्यांचा जुना मित्र लालजींचा मुलगा होता.
तो लहानपणापासूनच त्यांना ओळखत होता.
विनोद हा त्यांचा जुना मित्र लालजींचा मुलगा होता.
रामजीनं मीनाला आधी सांगितले होते, जर कोणी मला भेटायला आलं तर त्यांना थेट माझ्या खोलीत घेऊन ये.
तो लहानपणापासूनच त्यांना ओळखत होता. रामजीने मीनाला आधी सांगितले होते, जर कोणी भेटायला आलं तर त्यांना थेट माझ्या खोलीत घेऊन ये.
मीना त्या घरात एक मुलगी होती, जिला घर झाडणे, फरशी पुसणे आणि साफसफाई करायची कामं होती.
मीना त्या घरात एक मुलगी होती, जिला घर झाडणे, फरशी पुसणे आणि साफसफाई करायची, पण वृद्ध मालकांसाठी ती मुलगी सारखीच होती, मुलीसारखीच होती.
पण वृद्ध मालकांसाठी ती मुलगीसारखीच होती. दुपारची वेळ होती. मीना हॉलमध्ये धूळ झाडत होती.
दुपारची वेळ होती. मीना हॉलमध्ये धूळ झाडत होती.
तेव्हाच दारावरची बेल वाजली. तिने दार उघडले तर समोर कोट घातलेला एक तरुण माणूस हातात कागदपत्रांची यादी घेऊन उभा होता.
तेव्हा दाराची बेल वाजली. तिने दार उघडले तर समोर कोट पाट घातलेला एक तरुण माणूस हातात कागदपत्रांची यादी घेऊन उभा होता.
मीनाला पाहताच तो सभ्य आवाजात म्हणाला, मला रामजींना भेटायचं आहे.
मीनाला पाहताच तो सभ्य आवाजात म्हणाला, मला रामजींना भेटायचे.
त्याला पाहून मीनाला कळलं आणि ती थेट त्याला रामजींकडे घेऊन गेली.
त्याला पाहून मीनाला कळलं आणि ती थेट त्याला रामजींकडे घेऊन गेली.
रामजी बेडवर आराम करत होते. खोलीत पोहोचल्यावर विनोदने त्यांचे पाय स्पर्श करून म्हणाला, काका, काका, तुम्ही ही काय अवस्था करून ठेवली आहेस?
रामजी बेडवर आराम करत होते. खोलीत पोहोचल्यावर विनोदने त्यांचे पाय स्पर्श करून म्हणाला, काका, काका, तुम्ही ही काय अवस्था करून ठेवली आहेस?
त्यांच्या आवाजात काळजी होती. रामजी म्हणाले, काही नाही बाळा, फक्त वयाचा परिणाम आहे.
त्याच्या आवाजात काळजी होती. रामजी म्हणाले, काही नाही बाळा, फक्त वयाचा परिणाम आहे.
मग रामजी हसले आणि म्हणाले, मीनाकडे पाहून म्हणाले, धन्यवाद बाळा, आता तू जा आणि तुझी कामं कर.
मग रामजी हसले आणि म्हणाले, मीनाकडे पाहून म्हणाले, धन्यवाद बाळा, आता तू जा आणि तुझं काम कर.
मीना रामजींच्या खोलीतून बाहेर येताच नीनाने लगेच तिचा हात धरून तिला थांबवलं.
मीना रामजींच्या खोलीतून बाहेर येताच नीनाने लगेच तिचा हात धरून तिला थांबवलं.
काय गं मीना, तू कोणाला सोडून आली आहेस त्या म्हाताऱ्याच्या खोलीत?
काय गं मीना, तू कोणाला सोडून आली आहेस त्या म्हाताऱ्याच्या खोलीत?
कोण आहे तो?
कोण आहे तो?
नीना प्रश्नार्थक आवाजात विचारलं.
नीना प्रश्नार्थक आवाजात विचारलं.
मग मीना त्याचा हात सोडवत म्हणाली, अरे मला कसं कळेल कोण आहेत ते?
मग मीना त्यांचा हात सोडवत म्हणाली, अरे मला कसं कळेल कोण आहेत ते?
बाबूजी म्हणाले होते की जर कोणी त्यांना भेटायला आलं तर त्यांना सरळ माझ्या खोलीत घेऊन ये, म्हणून मी नेऊन सोडलं.
बाबूजी म्हणाले होते की जर कोणी त्यांना भेटायला आलं तर त्यांना सगळं सरळ माझ्या खोलीत घेऊन ये, म्हणून मी नेऊन सोडलं.
हे ऐकून नीना म्हणाली, ठीक आहे, आता जास्त बोलू नकोस आणि तुझं काम कर.
हे ऐकून नीना म्हणाली, ठीक आहे, आता जास्त बोलू नकोस आणि तुझं काम कर.
मीना निघून गेल्यावर नीनाचा चेहरा फिका पडला, पण तिच्या मनात थोडंसं काहीतरी चाललं होतं.
मीना निघून गेल्यावर नीनाचा चेहरा फिका पडला, पण तिच्या मनात थोडंसं काहीतरी चाललं होतं.
उत्सुकता आली की कोण आहेत तिच्या सासऱ्यांच्या खोलीत आणि काय बोलायला आले असतील बरं?
उत्सुकता आली की कोण आहेत तिच्या सासऱ्यांच्या खोलीत आणि काय बोलायला आले आहेत.
आत विनोद खुर्चीवर बसलेला होता.
आत विनोद खुर्चीवर बसलेला होता.
रामजी म्हणाले, बाळा, तुझं कायदेशीर काम कसं काय चाललंय?
रामजी म्हणाले, बाळा, तुझं कायदेशीर काम कसं चाललंय?
बरं चाललंय ना?
बरं चाललंय ना?
विनोद आदराने म्हणाले, तुमच्या आशीर्वादामुळे सगळं नीट चाललंय.
विनोद आदराने म्हणाला, तुमच्या आशीर्वादामुळे सगळं नीटच चाललंय.
रामजींचा चेहरा अचानक गंभीर झाला.
रामजींचा चेहरा अचानक गंभीर झाला.
बाळा विनोद, मी तुला इथे एका खास कामासाठी बोलवलं आहे.
बाळा विनोद, मी तुला इथे एका खास कामासाठी बोलावलंय.
मला वाटतं आता माझी वेळ जवळ आली आहे आणि मला वाटतं तू माझ्या सगळ्या मालमत्तेसाठी एक मृत्यूपत्र तयार करशील.
मला वाटतं आता माझा वेळ जवळ आला आहे आणि मला वाटतं तू माझ्या सगळ्या मालमत्तेसाठी एक मृत्यूपत्र तयार करशील. विनोदने कुठलाही प्रश्न न विचारता होकार दिला.
विनोदने कुठलाही प्रश्न न विचारता होकार दिला.
ठीक आहे, मला सांगा तुम्हाला काय लिहायचं आहे मृत्यूपत्रात?
ठीक आहे, मला सांगा तुम्हाला काय लिहायचंय मृत्यूपत्रात?
हळूहळू पण स्पष्टपणे त्याने विनोदला सगळं समजावून सांगितलं.
हळूहळू पण स्पष्टपणे त्यांनी विनोदला सगळं समजावून सांगितलं.
विनोदने त्यांच्या केसमधून एक पेन आणि कागद काढला आणि लिहायला सुरुवात केली.
विनोदने त्यांच्या ब्रीफकेसमधून एक पेन आणि कागद काढले आणि लिहायला सुरुवात केली.
रामजी प्रत्येक शब्द, प्रत्येक ओळ फारच काळजीपूर्वक बोलत होते.
रामजी प्रत्येक शब्द, प्रत्येक ओळ फारच काळजीपूर्वक बोलत होते.
जणू काही ते त्यांची संपत्ती सोपवत होते.
जणू काही ते त्यांची संपत्ती सोपवत होते. काही वेळानंतर त्याने विनोदना पेन थांबवला आणि मान वर करून म्हणाला, काका, तुम्हाला पूर्ण खात्री आहे का?
काही वेळानंतर विनोदने पेन थांबवला आणि मान वर करून म्हणाला, काका, तुम्हाला पूर्ण खात्री आहे का? मी तुम्हाला थेट वकील म्हणून नाही, तर तुमच्या जुन्या मित्राचा मुलगा म्हणून सगळं सरळ विचारत आहे.
मी तुम्हाला थेट वकील म्हणून नाही, तर तुमच्या जुन्या मित्राचा मुलगा म्हणून सगळं सरळ विचारत आहे.
रामजींनी हलकं स्मित हसत म्हणाला, हो बाळा, मी खूप विचार करून हे सगळं विचार करत आहे.
रामजींनी हलकं स्मित हसत म्हणाला, हो बाळा, मी खूप विचार करून हे सगळं करत आहे.
मग त्याने टेबलवरून एक पॉकेट उचललं आणि म्हणाले, बाळा, सगळं झालं की हे पत्रक त्यांना नक्की दे.
मग त्यांनी टेबलावरून एक पॉकेट उचललं आणि म्हणाले, बाळा, सगळं झालं की हे पत्र त्यांना नक्की दे.
विनोदने गंभीरपणे मान हलवली.
विनोदने गंभीरपणे मान हलवली.
हो, म्हणाला, तसंच होईल.
हो, तो म्हणाला, तसंच होईल. ते दोघे बोलतच होते तसेच दार जोरात उघडलं आणि नीना आत आली, हातात चहाचा ट्रे घेऊन.
ते दोघे बोलतच होते तसंच दार जोरात उघडलं आणि नीना आत आली, हातात चहाचा ट्रे घेऊन.
अरे बाबा, तुमचे पाहुणे आले आहेत आणि तुम्ही आम्हाला सांगितलंही नाही.
अरे बाबा, तुमचे पाहुणे आले आहेत आणि तुम्ही आम्हाला सांगितलंही नाही.
चहा किंवा पाणी मागवलं नाही.
चहा किंवा पाणी मागवलं नाही.
हा घ्या चहा. रामजींना अचानक धक्का बसला.
हा घ्या चहा.
ही एकदम कशी आली असेल?
रामजींना अचानक धक्का बसला. ही एकदम कशी आली? नीनाने पाहिलं तर खोलीभर नजर फिरवली आणि मग तिची नजर विनोदच्या हातावर पडली.
नीनाने पाहिलं तर खोलीभर नजर फिरवली आणि मग तिची नजर विनोदच्या हातावर पडली. तिने जसे थोडं काही वाचलं तसे विनोदने लगेचच फाईल बंद केली.
तिने जसं थोडं काही वाचलं तसे विनोदने लगेचच फाईल बंद केली.
जुनं एखादं रहस्य बाहेर येण्याआधी ते त्या कागदपत्रांमध्येच कैद आहे असं रामजींना कळलं होतं.
जून एखादं रहस्य बाहेर येण्याआधी ते त्या कागदपत्रांमध्येच कैद आहे असं रामजींना कळलं होतं.
नीना फक्त हेच पाहायला आली होती की इथे काय चाललंय.
नीना फक्त हेच पाहायला आली होती की इथे काय चाललंय.
मग त्याने हळू आवाजात म्हटलं, धन्यवाद सुनबाई, घे विनोद, चहा पी.
मग त्याने हळू आवाजात म्हटलं, धन्यवाद सुनबाई, घे विनोद, चहा पिलास?
नीना काही वेळ तिथेच उभी राहिली. नंतर जेव्हा तिला काही मिळालं नाही तेव्हा ती खोलीतून बाहेर आली.
आणि नीना काही वेळ तिथेच उभी राहिली.
बाहेर पडताना तिच्या चेहऱ्यावर हलके स्मित हास्य होतं आणि चालण्यात एक वेगळीच घाई होती.
नंतर जेव्हा तिला काही मिळालं नाही तेव्हा ती खोलीतून बाहेर आली. बाहेर पडताना तिच्या चेहऱ्यावर हलकं स्मित हास्य होतं आणि चालण्यात एक वेगळीच घाई होती.
जणू काही तिला नुकतंच काही मोठं रहस्य कळालंय. ती खोलीत पोहोचताच तिने लगेच मनोजला फोन केला आणि घाबरून म्हणाली, तुला माहीत आहे का, वडिलांचे मृत्युपत्र आले आहे आणि त्यात तुझे आणि भाऊजींचं नाव आहे.
जणू काही तिला नुकतंच काही मोठं रहस्य कळलंय. ती खोलीत पोहोचताच तिने लगेच मनोजला फोन केला आणि घाबरून म्हणाली, तुला माहीत आहे का मनोज, वडिलांचे मृत्युपत्र आले आहे आणि त्यात तुझे आणि भावांचं नाव नाही आहे.
हे ऐकून मनोजला धक्का बसला. तो म्हणाला, तू काय म्हणतेस?
हे ऐकून मनोजला धक्का बसला.
तुला हे सगळं कसं कळलं बरं?
तो म्हणाला, काय?
मग नीनाने त्याला सगळं सविस्तर सांगितलं.
तू काय म्हणतेस? तुला हे सगळं कसं कळलं? मग नीनाने त्याला सगळं सविस्तर सांगितलं.
मनोज काही क्षण गप्प राहिला. मग म्हणाला, पण वडील गेल्यानंतर शेवटी हे सगळं आपलंच होणार आहे ना?
मनोज काही क्षण गप्प राहिला. मग म्हणाला, पण वडील गेल्यानंतर शेवटी हे सगळं आपलंच होणार आहे ना?
मग हे मृत्यूपत्र कशासाठी?
मग हे मृत्युपत्र का?
त्यांच्या मनात थोडी शंका निर्माण झाली होती.
त्यांच्या मनात थोडी शंका निर्माण झाली होती.
मग नीना सहज स्वरात म्हणाली, अरे, ते असं विचार करत असतील की माझ्या मृत्यूनंतर दोन्ही मुले एकमेकांशी भांडतील म्हणून ते समान वाटून देत असावेत.
मग नीना सहज स्वरात म्हणाली, अरे, ते असं विचार करत असतील की माझ्या मृत्यूनंतर दोन्ही मुले एकमेकांशी भांडतील म्हणून ते समान वाटून देत असावेत.
मग मनोजने विचारले, तुला खात्री आहे का की त्यात असं लिहिलं आहे की हे सर्व आपल्या नावावर होईल?
मग मनोजने विचारले, तुला खात्री आहे का की त्यात असं लिहिलं आहे की हे सर्व आपल्या नावावर होईल?
नीना आत्मविश्वासाने म्हणाली, मला जास्त वाचता आलं नाही, पण माझ्या गरुडासारख्या डोळ्यांनी वाचलं की जिथे असंच लिहिलंय, मी राम ज्योतिराम कर्मकार, मी हे मृत्यूपत्र पूर्णपणे सुज्ञ मनाने आणि विवेकबुद्धीने लिहित आहे की माझी संपूर्ण मालमत्ता म्हणजे घर आणि दिल्लीतील चांदणी मार्केटमधील चार दुकाने माझ्या दोन्ही मुलांना कपिल आणि मनोज समान भागांमध्ये देण्याची तयारी आहे.
नीना आत्मविश्वासाने म्हणाली, मला जास्त वाचता आलं नाही, पण माझ्या गरुडासारख्या डोळ्यांनी वाचलं की तिथे असंच लिहिलंय, मी राम ज्योतिराम करमरकर, मी हे मृत्युपत्र पूर्णपणे सुज्ञ मनाने आणि विवेकबुद्धीने लिहित आहे की माझी संपूर्ण मालमत्ता म्हणजे घर आणि दिल्लीतील चांदणी मार्केटमधील चार दुकाने माझ्या दोन्ही मुलांना कपिल आणि मनोज समान भागांमध्ये देण्याची तयारी आहे.
मी एवढंच वाचलं. नंतर वकीलने पटकन फाईल बंद केली.
मी एवढंच वाचलं.
पण ह्यावरून हे स्पष्ट होतं की हे घर आणि दोन्ही दुकाने आपल्या वाट्याला येणार आहेत.
नंतर वकीलने पटकन फाईल बंद केली. पण यावरून हे स्पष्ट होतं की हे घर आणि दोन्ही दुकाने वाट्याला येणार आहेत.
हीच मज्जा आहे. आणि बघ, बाबा किती दयाळू आहेत. ज्यांना मोठी वहिनी नीट जेवणही देत नाही, तिलाही तेच वाटप करतायत.
हीच मज्जा आहे. बघ बाबा किती दयाळू आहेत. ज्यांना मोठी वहिनी नीट जेवणही देत नाही तिलाही तेच वाटप करतायत.
फोनच्या मागून मनोजने टोमणा मारला, म्हणाला, तू तर काय देतेस? नीना चिडून म्हणाली, तुम्ही गप्प बसा हो आणि आज काहीतरी छान घेऊन या.
फोनच्या मागून मनोजने टोमणा मारला. म्हणाला, तू तर काय देतेस?
नीना अजून बोलत होती त्यात खोलीत रामजी आणि विनोद यांचं सगळं काम पूर्ण झालं होतं.
नीना चिडून म्हणाली, तुम्ही गप्प बसलात ना आणि आज काहीतरी छान घेऊन या. नीना अजून बोलत होती.
विनोदने पुन्हा एकदा कागदपत्रांकडे पाहिलं, पेन उचलला आणि म्हणाला, ठीक आहे काका, आता तुम्ही या कागदपत्रांवर सही करा. विनोद म्हणाल्याप्रमाणे रामजींनी अजिबात संकोच न करता आपलं नाव आणि सही केली. मग त्यांनी पेन टेबलवर ठेवला आणि हलका श्वास सोडला. जणू काही त्यांच्या खांद्यावरून एक मोठा ताण उतरला होता. विनोदने काळजीपूर्वक फाईल पॅक केली. खुर्चीवरून उठला, हसला आणि म्हणाला, काका, मी जातोय. कृपया स्वतःची काळजी घ्या बरं का. रामजींनी मान हलवली आणि आशीर्वाद देत म्हटले, बाळा, तू आनंदी राहा. संध्याकाळ होत होती. आकाशात एक हलकासा सोनेरी प्रकाश पसरलेला होता. माहेरून परतल्यानंतर अर्चना जेव्हा घरात प्रवेश केली तेव्हा नीना हॉलमध्ये आधीच वाट पाहत असल्याचं दिसलं. तिला पाहताच नीनाने उत्साहाने तिचा हात धरला आणि बसवलं. अरे दीदी, ऐक ना, आज काय झालं त्याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. मग तिने दुपारची सर्व काही कहाणी, प्रत्येक तपशील अर्चनाच्या कानावर घातला. ते ऐकून तिचे डोळे चमकले आणि ओठांवर मोठं हसू फुटलं. ती आनंदाने म्हणाली, वा माझ्या प्रिय भाऊजाई, तुम्ही पण खूप छान काम केलंय. खूप दिवसांपासून मला वाटत होतं की जर बाबा काही न सांगता निघून गेले तर आपल्याला अनावश्यक तणाव निर्माण होईल. पण आज तू आणि त्यांनी माझं मन खूप आनंदी केलं. ती हसत उठली आणि प्रेमाने म्हणाली, चला बघा, आज मी त्यांच्यासाठी खास पनीर बनवते आणि तुझ्यासाठी गोड खीर. दोन्ही भावांमध्ये आनंदाच्या रंगात बुडाल्या होत्या. पण त्यांना थोडंसं अंदाजच नव्हता. मित्रांनो, कथेतील सगळ्यात मोठा ट्विस्ट अजून बाकी होता. कारण नीनाने पेपरमध्ये जे पाहिलं होतं ते पूर्ण सत्य नव्हतं. मृत्यूपत्राशी काही रहस्य अजून उलगडायचं होतं. मृत्यूपत्रात नेमकं काय लिहिलं होतं हे ते पाहू उर्वरित कथेत. रात्रीचं जेवण तयार होतं. सगळे जेवणाच्या टेबलावर बसले होते. पण रामजी अजूनही त्यांच्या खोलीत बसले होते. कपिल अनिच्छेने म्हणाला, तू तर म्हणाली होतीस की आज बाबांसाठी खास जेवण बनवणार आहेस. काय झालं त्याचं? ते अजून आले नाहीत का? अर्चनाने काहीच उत्तर दिलं नाही. ती शांतपणे खुर्चीवरून उठली आणि त्यांच्या खोलीकडे गेली. दार थोडं उघडलं आणि आत येताना म्हणाली, बाबा, आज मी तुमच्यासाठी पनीरची भाजी बनवली आहे. पण बेडवर पडलेल्या रामजींचे डोळे मिटलेले होते. शरीर सैल झालं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा शांतपणा होता. जणू काही त्यांना कुठल्या तरी ओझ्यापासून सुटका मिळाली असावी. अर्चनाने आधी त्यांना हलवून पाहिलं. नंतर घाबरून त्यांच्या नाकाजवळ हात ठेवला, श्वास आहे का ते बघायला. पण श्वास थांबलेला होता. त्यांचं शरीर थंड बर्फासारखं झालं होतं. काही क्षणांतच तिच्या किंचाळण्याने संपूर्ण घरातील शांतता मोडली. कपिल, मनोज डायनिंग टेबलवर बसलेली होती. नीना पाहून मनोज आणि कपिलला खरंच धक्का बसला. ते दोघं धावत खोलीकडे पळाले. काय झालं अर्चना? मनोजने धावून विचारलं. अर्चनाचा आवाज आला आता थोडा मंद होता, पण त्यात एक खोल थरथर होती.
बाबा आता नाहीत का? कपिल अविश्वासाने उभा राहिला. मनोज वाकून वडिलांची नाडी आणि श्वास तपासू लागला. मग खूप हळू बोलला, भाऊ, वहिनी बरोबर म्हणते, वडील आता नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी उदासीनता होती, पण कपिलच्या चेहऱ्यावर या बातमीचा काहीच परिणाम दिसत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर दुःखाचा काहीही भाव नव्हता. तेवढ्यात नीना तेथे आली. थोडं थंड हसून बाण सोडला. नाहीतर आजच मृत्यूपत्रावर सही केली आणि आजच. मनोजने रागाने तिला पाहिलं तेव्हा ती गप्प बसली. मग कपिल रागाने म्हणाला, आता मला ऑफिसमधून रजा घ्यावी लागेल. माझा पगार कापला जाईल.
आणि त्याशिवाय हा खर्च वेगळाच. मनोज मागे येऊन म्हणाला, भाऊ, थोडी तरी लाज ठेव. बाबांनी तुमच्यासाठी एवढी मोठी मालमत्ता सोडली आहे आणि तू जास्त बोलू नकोस. कपिल रागाने उत्तर दिलं. तू कधी त्यांची काळजी घेतली? प्रत्येक गोष्टीवर तोंड मोडून निघून जायचा. त्याने म्हटलं की मालमत्ता दिली आहे कारण तो आमचा हक्क आहे. जी खोली शांतता होती मग ती शांत झाली. ती अर्चना मग म्हणाली, थांबा हो थोडं. बाबा गेले आहेत ना, तर आपल्याला हे सगळं करायचं आहे. सगळ्यांना सांगावं लागेल की वडील आता नाहीत. आणि हो नीना,
थोडं रडण्याचं नाटक पण कर. फक्त तुझ्या खोलीत बसून राहू नकोस. त्याचं रात्री नातेवाईक आणि आपल्या ओळखीच्या लोकांना कळवण्यात आलं. 10 दिवसांत सगळे विधी पार पडले आणि अस्थि विसर्जनही झालं. 11व्या दिवशी रविवार होता. कपिल आणि मनोज घरीच होते. तेव्हा नीना बाहेरून परतली. तिच्या हातात मोठमोठ्या बॅगा होत्या, ज्यात खाण्यापिण्याचं सामान भरलेलं होतं. हे काय आहे? मनोजने आश्चर्याने विचारलं. तेव्हा नीना म्हणाली विचारलं तेव्हा, अरे, आमच्याकडे एवढ्या कोट्यावधी रुपयांच्या मालमत्तेची मालकी आहे, मग पार्टी तर होणारच ना, नीना हसून म्हणाली. त्याचवेळी अर्चना आतून आली. बरं झालं तू लवकर आलीस. कोणी पाहिलं तर नाही ना? नाहीतर अशी अफवा पसरली असती की वडिलांचं निधन झाले आणि 10 दिवसही झाले नाहीत, पण हे लोक पार्टी करतायत. अर्चना म्हणाली, नाही दीदी, कोणीच पाहिलं नाही मला. चला, आपण चौघे मिळून पार्टी करूया. सर्वांनी होकार दिला. म्युझिक सिस्टीमवर हळूहळू संगीत वाजू लागलं. टेबलावर खाण्यापिण्याचा विविध पदार्थांची व्यवस्था होऊ लागली. हसत, मजा करत आणि नाचत ते चौघे त्यांचे ग्लास भरू लागले. तेवढ्यातच दारावरची बेल वाजली. नीनाने आधी आतून डोकावून पाहिलं आणि ती थोडीशी आश्चर्यचकित झाली. म्हणाली, अरे, हे सगळं सामान लवकर लपवा. मग ती गेली आणि दार उघडलं. चेहऱ्यावर बनावट निराशा घेऊन म्हणाली, अरे तुम्ही या या आत. आता कपिलने पटकन संगीत बंद केलं. अर्चनाने त्वरित खाण्यापिण्याचं सामान लपवलं. मग विनोद दारातूनच आत आला आणि म्हणाला,
हळुवारपणे म्हणाला, मला तुमच्या वडिलांबद्दल कळलं. मला वाटलं की हे सगळं काम पूर्ण झाल्यावर तुम्हाला भेटेन. कपिलने काहीही माहीत नसल्यासारखं वागवलं आणि म्हणाला, सांग, काही कामासाठी इथे आला आहेस का? विनोदने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, हे तुमच्या वडिलांचं मृत्यूपत्र आहे. त्यांनी जाण्यापूर्वी तयार करून ठेवलं होतं, जेणेकरून त्यांच्या मालमत्तेबाबत कोणताही गोंधळ होऊ नये. त्यातलं वाचून चौघांच्या डोळ्यात चमक आली. जणू काही भुकेल्या लांडग्याला त्याची शिकार सापडली आहे. मनोज म्हणाला, बरं मग बस इथे. विनोद सोफ्यावर बसला. त्याच्या बॅगेतून काही कागदपत्र काढली, टेबलावर ठेवले आणि म्हणाला, ही तुमच्या वडिलांची इच्छा आहे जी मी तुम्हाला वाचून दाखवतो. कपिल लगेच म्हणाला, नको, कशाला, काही हरकत नाही, आम्ही पाहूया ना. पण विनोदने मध्येच थांबवून म्हटले, माझ्यासाठी ते वाचून दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा तुला कळेल की पुढे काय करायचंय. मग चौघेही एकमेकांकडे बघू लागले. मग मनोज म्हणाला, ठीक आहे, तुम्ही सांगा, आम्ही ऐकत आहोत. विनोदने इच्छापत्र उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. मी रामजी ज्योतिराम करमरकर पूर्णपणे निरोगी मनाने आणि विवेकाने हे मृत्यूपत्र करत आहे की माझी संपूर्ण मालमत्ता हस्तांतरित करत आहे, ज्यात हे घर आणि दिल्लीतील चांदणी मार्केटमधील 4 दुकाने आहेत, ती मी माझ्या दोन्ही मुलांना कपिल आणि मनोजला समान वाटून देणं इच्छा व्यक्त करत आहे. एवढ्या एकटा चौघांचंही डोळे भरून आले. पण माझ्या दोन्ही मुलांना माझ्या सगळी मालमत्ता मिळवायची असेल तर काही अटी पाळाव्या लागतील. अट नंबर 1, माझ्या दोन्ही मुलांपैकी कोणीही हे वडील घर विकू शकणार नाही. अट नंबर 2, घर आणि दुकाने त्यांच्याकडेच राहतील. जर ते दोघं दरवर्षी त्यांच्या आईची पुण्यतिथी पूर्ण विधीने साजरी करतील आणि त्यावर किमान 20 गावकऱ्यांना जेवण देतील. अट नंबर 3, ही सगळी मालमत्ता त्यांच्या नावावर तेव्हाच राहील जेव्हा त्यांना राजस्थानमधील माझे मित्र श्री लालाजी यांची मान्यता मिळेल. लालाजी यांच्या स्वाक्षरी आणि मंजुरीशिवाय ही सगळी मालमत्ता माझ्या मुलांना दिली जाणार नाही. जर 2 महिन्यात माझ्या मुलांना आणि सुनांना माझ्या मित्र लालजींची मान्यता मिळाली नाही तर ही सगळी मालमत्ता अनाथ मुलांना आणि वृद्धाश्रमाला द्यावी लागेल. हे ऐकून कपिलला राग आला. हे काय म्हणताय तुम्ही? मनोज उठून म्हणाला, हे खरं असू शकत नाही. बाबा आपल्याशी असं कसं करतील? आता आपल्याला आपल्या घरासाठी दुसऱ्याची परवानगी घ्यावी लागेल का? मग अर्चना आणि नीना एकत्र बोलल्या, कदाचित तुम्ही खोटं बोलत असाल. बाबा असं कधीच करणार नाहीत. इच्छापत्र बनवलेलं नसेल, असं विनोद शांतपणे म्हणाला.
हे अगदी खरं आहे. तुमच्या वडिलांनी सगळ्या कागदपत्रांवर सही केली आहे. तुम्ही हे कुठल्याही प्रकारे नाकारू शकत नाही. मग नीना अचानक म्हणाली, जर आम्ही तुमच्याशी सहमत नसेल तर? तिचं म्हणणं ऐकून विनोद थोडं खडसावत म्हणाला, तर तुम्हाला पुढच्या 5 दिवसात हे घर आणि सगळं काही सोडून जावं लागेल. तुमच्या वडिलांच्या नावावर नोंदणीकृत असलेल्या कोणत्याही वस्तू तुम्ही वापरू शकणार नाही. अर्चना अचानक सोफ्यावर बसली आणि तिने डोकं हातात घेत रडू लागली. अरे देवा, हे काय दिवस आलेत आमच्यावर. काय विचार केला होता, काय झालं? दोघं मुलं आणि दोन सुना सगळेच थक्क झाले. खोलीत एकदम शांतता पसरली. विनोदने एका कागदावर लालजींचा पत्ता लिहिला आणि तो कागद टेबलावर ठेवून तिथून निघून गेला.